प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी, भावांनो आणि बहिणींनो, आपण आज या मोखाडा तालुक्याच्या मुख्य बाजारपेठेची प्रचार रॅली आपण त्या ठिकाणी केलेली आहे. हाच जोश, हाच उत्साह आपल्याला येणाऱ्या दहा दिवसामध्ये मतदानाच्या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपल्याला दाखवायचा आहे. आज दुपारपासून ते शेवटच्या अठरा तारखेपर्यंत या तालुक्यातल्या खेड्यापाड्यामध्ये, गावागावामध्ये, वाडी वस्तीमध्ये जाऊन आपल्याला आपली निशाणी MASHAL ही घराघरात पोहोचवायची आहे. आणि वीस तारखेला या तालुक्यातील जनतेला घरातून काढून घेऊन त्यांना मतपेटीपर्यंत नेण्याचं काम हे तुम्हाला आम्हाला अतिशय उत्साहाने आणि जोमाने करायचं आहे. आपली निशाणी MASHAL ही सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी या पुढच्या दहा दिवसामध्ये आपण सगळ्यांनी रात्रीचा दिवस करावा असा आग्रह आणि विनंती या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना करतो. आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, आदरणीय शरदचंद्र पवार, आदरणीय राहुल गांधी, सीपीएमचे सीतारामजी येचुरी, आपल्या इंडिया आघाडीचे सर्व नेते यांच्या मोठ्या कष्टाने या देशामध्ये आपण बदल घडवणार आहोत. या इंडिया आघाडीच्या माध्यमातून एक नवी पहाट या देशामध्ये आपल्याला आणायची आहे आणि या गद्दार सरकारला, या भ्रष्ट सरकारला सत्तेतून खाली घेण्यासाठी पुढचे दहा दिवस हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे की तळागाळातील कार्यकर्त्यांना सोबत घेऊन, आया बहिणींना, आपल्या सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन आपण सगळ्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून येत्या वीस तारखेला या तालुक्यातून जास्तीत जास्त मताधिक्य हे भारतीताईंना कसं मिळेल याकरता आपण सर्वांनी प्रामाणिकपणे प्रयत्न करावेत. शेवटी ही तुमच्या आमच्या स्वाभिमानाची, तुमच्या आमच्या इज्जतीची आणि तुमच्या आमच्या कष्टाची लढाई आहे. इथे अनेक प्रलोभनं येतील, काही लोक दाखवतील, पण ते फक्त निवडणुकीपुरतं असतं. शेवटी शेवटी सुखदुःखामध्ये तुम्हाला आणि आम्हाला त्या ठिकाणी एकत्र राहावं लागतं. त्यामुळं याची जाणीव ठेवून सर्व कार्यकर्त्यांनी येत्या वीस तारखेपर्यंत झोप न घेता, आळस न करता अतिशय तडफेने कामाला लागावं असं आवाहन करतो. आणि आपण सगळ्यांनी हा जोश दाखवलात, आपण वेळेवर आलात आणि ही रॅली चांगली आपण यशस्वी केली त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि इथून पुढची आपली जी बैठक आहे ती आशे या गावाला आहे, त्यानंतर बेरिस्त्याला आहे, त्यानंतर हिरव्याला आहे. हिरवेला आपली जेवणाची व्यवस्था त्या ठिकाणी मंदिरामध्ये केलेली आहे. आपण सगळ्यांनी आपापल्या वाहनाने त्या ठिकाणी पोहोचावं असं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाविकास आघाडी.
महाविकास आघाडीचा.
जोडून दोन्ही हात, जोडून दोन्ही हात, MASHAL चिन्ह घेऊन आलो आपल्या गावा. आपण आपल्या अनमोल मताचा आशीर्वाद द्यावा. आपल्या मताला व्यर्थ नाही जाऊ देणार. आपल्या मताला व्यर्थ जिल्ह्याचा बुलंद आवाज, आपल्या हक्काचा उमेदवार, निष्ठावान, कर्तव्यवान, पारदर्शी, गरिबांचा कैवारी, सौभाग्यवती भारतीताई.